नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील आठवड्या गावांमध्ये एकूण अकरा अंगणवाडी केंद्र असून या अंगणवाडी केंद्रांमध्ये निकृष्ट दर्जाचा पोषण आहार वाटप सुरू असून याबाबत वारंवार तक्रारी करून देखील कुठलीही कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. याबाबत चिचोंडी पाटील ग्रामपंचायत सरपंच sharadpawar यांच्याकडे पालकांसह अंगणवाडी सेविकांनी लेखी आणि तोंडी पद्धतीने तक्रारी केल्याने सरपंच पवार यांनी अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन शहानिशा केली असता यात अनेक धक्कादायक बाबी उघडकीस आल्या. लाभार्थी बालकांना शासनातर्फे दिला जाणारा टी एच आर आहाराची वैधता संपलेली असताना देखील त्याचे वाटप येथील कंत्राटदाराकडून केले गेले. या टी एच आर आहारात अनेक त्रुटी आढळल्या असून एकात्मिक बालविकास योजनेतील मार्गदर्शक तत्वांनुसार हा आहार नाही. त्यात प्रोटीन, लोह, कॅल्शियम, थायमेन, साखर, शेंगदाणे अशा अनेक घटकांचा समावेश नसल्याचे प्रथमदर्शनी आढळून आले. संपूर्ण नगर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात फेडरेशनचा आहार वाटप असताना फक्त या गावातच खाजगी कंत्राटदाराकडून आहाराचे वाटप का, असा सवाल उपस्थित होत आहे. अशिक्षित तसेच अज्ञानी पालकांनी हा आहार आपल्या पाल्यांना खाऊ घातल्यास मोठ्या प्रमाणात विषबाधा होऊ शकते. अनेक लाभार्थी बालकांना आहार खाल्ल्यानंतर उलट्या, जुलाब, मळमळ झाल्याचे अनेकांनी ग्रामपंचायतीकडे लेखी कळवले आहे. तरी सदर गंभीर प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन निकृष्ट आहाराचे वाटप तात्काळ थांबवून वाटप केलेला आहार लाभार्थ्यांकडून तात्काळ परत मागवावा. सदर पोषण आहाराचे अन्न आणि औषध प्रशासनामार्फत परीक्षण व्हावे. सदर बोगस बनावट महिला बचत गटाचे टेंडर तात्काळ रद्द करावे. त्याची आर्थिक बिले देयके तात्काळ थांबवावीत. यापूर्वीची शासनाची सर्व देयकांची रक्कम व्याजासह वसूल करावी. तसेच या सर्व गोष्टींची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी यावेळी सरपंच पवार यांनी केली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.